मोठी बैठक असल की नजर बोलत नाही ज्या पोरांनी ट्रॅक्टर लावले त्यावर बोले बँड वाजिनावर सुद्धा बोली त्यांच्यावरती बोल नाकार ज्यांनी साखर उपोषण केले त्यांच्यावर गुन्हे दाखल आम्हाला उपोषण करणाऱ्या दाखल ज्यांनी रेण्या काढल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल कुठं पाप आहेत तुम्ही एवढी समाजाची नाराजी अंगार घेण्याची मुख्यमंत्री साहब आणि फडणवीस साहेबांना काहीच गरज नव्हती काहीच गरज नव्हती या समाजानं पिढ्यान पिढ्या तुमच्या अंगावरती गुलाल टाकलाय सगळ्या पक्षातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी एकत्र ले आले मग तो विरोधी असो किंवा सत्ताधारी असो याला गरज नसताना काम केले गुन्हे दाखल केले मला तर लातूर उदाहरण आहे का जिल्हा कोणचा आहे कोणत्या एसपीच होत तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचं फडणवीस साहेब दुसरी किमा तुमची महिलांना तुमचे यवतमाळचे एसपी साहेब सुद्धा बसून ठेवायला लागलेत आंतरवालीचे बैठकीला जाऊ नका मराठे नाही थांबणार तुम्हाला घरी था। बसवतील आता मी धावण्याच्या आर्यन बोलत नाही राजकारण माझा मार्ग नाहीये जेल गोरगरीब झेलच्या मोठं करतो तुम्ही हा अन्याय मराठा समाजावरती करणार असाल स्वतःच्या आई बहिणीबद्दल जितकी माया होती तितकी लोकांच्या आई बहिणीबद्दल तुम्हाला माया पाहिजे होती त्या एसमीना बसून ठेवलंच का तुम्ही अन्याय करणार तुम्ही आणि महाराष्ट्रातल्या करोड मराठ्यांना काय खून नाही केले आपण त्यांना जर खोटे गुन्हे दाखल करायचे असले तर लेकरासाठी अंगावर घ्या भेवणाचा गुन्हे घ्या मी पण यासाठी अंगावर घेतली मी नाही हटत आपण आता नाही हटायचं आपल्याला ना मुख्य दिशा ठरवायची तुम्हाला वाटत असेल पण तिकड <laughs> पर्यायाना मराठ्यांना ना झाला मरा जे करायचं नाही ते करायची वेळ सरकारनं मराठ्यांवरती आणली आपल्याला आपल्या भूमिकेवरती ठाम व्हावं लागणार विषय आपल्याला बदलून चांगला नाही सरकारनं आपण सांगितलं होतं कालही फडणवीस साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली सांगितलं काय माहितीये का आम्ही सगळे गुन्हे मागा घेणार आहेत पण सध्या आचारसंहिता आहे आणि मागच्या सात महिन्यात काय होत मागच्या सात महिन्यात सगळं भोगत मोकळच होत तवा तुम्ही होते कुठ किती यात करावं समाजाचा किती वापर करावा समाजाला किती अडचणीत आणायच मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यां झाली गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकड गेला आम्हाला नाही देणं गेलं परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकतो तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरज ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं शिंदे साहेबांना या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले तुम्ही लाट अंगावरती घेतली मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो आरक्षण देतील तर शिंदे साहेबच माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता सगळ्या सोयांच्या अंमलबजावणी करायला आचार सहित त्याच्या अगोदर कॅबिनेट तुम्ही घेतली तिच्या तय नाही केलं फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की होईल आम्ही बसतोय आचार सहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वाया गेली कुणी मिठाचा खडा टाकला माहित नाही टीव्ही होऊ दिली नाही तुम्हाला शेवटचं सांगतो आरक्षणात लय ताकद आहे उन्हात कळतोय तळा मी सात महिन्यापासून उन्हातच तळतो आपली एक वाशिबची मुलगी आहे मला मेसेज दाखवलाय तिची एकवीसवी रँक आली होती ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असती तिच्या नशिबारक दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कोण ते लेकरो एक एकवीसशे रँक वरून डायरेक्ट दोन रँक लाली आणि हायएस्ट दर्जाच्या अधिकारी लावली <प्राँगा> आणखी दोन वर्षात बघा वर्ष ते दोनच वर्षात राज्यासह देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणारे नोकरी म्हणून लेकर मी ते आरक्षण मिळवून द्या आपण शेतात रोज घाम घालतोय लेकर होण्यासाठी ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत आपल्याला उन्हा तुबा करणाऱ्यांना तुमचे लेकर सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवलं त्यांना उन्हा खाता आणणार आपल्याला कष्टाचे भोगा आपल्याला थोडा लागणार सगळं आई सेंट करावं लागणार आहे तरच आपले लेकर आहे मी व्यासपीठावर बोलत असताना आजोबाजोला दिसतय तुम्हाला नाही उभं राहायला जागा तुमच्या जीवनाला का सविष होतोय पण लेकराच्याही काळजाला काढले हात घालून बघा या राज्यकर्त्यांवर आपले लेकर आरक्षणामुळे टाळ फरायला लागले आक्रोश करायला लागले मिळेल तिथे ओबारा जागा पूर्ण फूल झाली पण पर्यायी आपल्या पुढे काय नाही सरकारला धोरणावर आणायचं असेल सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे गोरगरिबांचे लेकर गुतवायला लागले आणि फडणवीस साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिले जे आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही दोन